पद्धतीनं त्या ठिकाणी रावणानं महादेवाची स्तुती आणि तवन करायला सुरुवात केलेली आहे.
रावणे देखोनी उमापती, प्रणिपात करी नम्र भृती, म्हणे स्वामी कृपा मूर्ती, त्राही त्राही महादेवा.
थोडं माईक मागे.
रावणे देखोनी उमापती, प्रणिपात करी नम्र भृती, म्हणे स्वामी कृपा मूर्ती, त्राही त्राही महादेवा.
हो, रावणानं महादेवाची स्तुती केली. स्तुती तवन केल्यानंतर महादेव प्रसन्न आले आणि राजा रावणाच्या समोर उभा राहिलेले आहेत. महादेवाला साष्टांग प्रणिपात राजा रावणानं केलेला आहे. हे महादेवा देवा दे देवा, तुम्ही आल्यामुळं मला खूप मोठा आनंद झालेला आहे आणि या पर्वतामध्ये माझे हात अडकलेले आहेत, म्हणून करता देवा तुमची मी स्तुती आणि तवन केलेलं आहे, माझ्यावर कृपा करा आणि एवढं या संकटातून मला सोडवा. अशा प्रकारे त्या ठिकाणी महादेवाला रावण म्हणू लागलेला आहे.
सहस्र वर्षे पर्यंत रडत होता दशानन तेथ, महादेव होनी विस्मित थोर आश्चर्य मानिले.
हो, हजारो वर्षे रावण त्या पर्वताच्या हाताखाली हात अडकले होते. मला एवढं बसले बघा, किती हजारो वर्षे. हो, स्वतः महादेव आले, ते रावणाची दशा बघितली, महादेव हसू लागले आणि हसून म्हणतायत, रावणा अरे किती वर्ष झालं या ठिकाणी हात अडकून बसला होतास, अरे त्यावेळेसच मला बोलवायचं ना, हात अडकल्याबरोबरच मला बोलवायचं, एवढा उशीर का लावला असे म्हणले आणि महादेव हसलेले आहेत. अशा प्रकारे
महादेव म्हणे तुझे स्तवन ऐकोनी झालो सुप्रसन्न, या पर्वतापासून मुक्त जाण भुजा तुझ्या होतील.
भुजा तुझ्या होतील. त्या ठिकाणी महादेवाचं तवन, आपलं रावणाचं तवन महादेवानं ऐकलं. महादेव म्हणतात, रावणा तुझं तवन ऐकून तुझ्या भक्तीला मी प्रसन्न झालेलो आहे. तू ज्या संकटामध्ये अडकला, ज्या पर्वतामध्ये तू तुझे हात अडकलेले आहेत त्या पर्वतामधून तुझे हात मुक्त होईल होतील. अशा प्रकारे महादेव प्रसन्न झाले आणि आशीर्वाद दिलेला आहे.
तुवा केला दीर्घ दारुण, त्रैलोक्य झाले कंपायमान, तस्मात तुझे नाव रावण, यक्ष म्हणतील.
देव यक्षे म्हणतील. तू या ठिकाणी क्रोध केला, कंपायमान झाला, तुला राग आला. राग क्रोध या शब्दावरून राग राग आलेला रावणाला महाराज. त्या ठिकाणी पर्वताच्या हाताखाली आपलं पर्वता पर्वताखाली हात सापडल्यामुळं रावणाला राग आलेला आहे. त्या रागावरून रा शब्दावर महादेवानं त्याचं नाव ठेवलेलं आहे महाराज. अगोदर दशानन नाव. रा याचा अर्थ रावण, राग आलेला आहे. रा याचा अर्थ रावण. तिथून पुढं ज्याला काही राग आला का त्या शब्दावरून महादेवानं त्याला नाव काय दिले? रावण. होय, अशा पद्धतीने इथून पुढं तुला रावण म्हणतील असं वरदान देऊन त्या ठिकाणी पर्वताखाली जे हात गुंतले होते त्याच्यामधून रावणानं आपलं महादेवानं रावणाला मुक्त केलेलं आहे.
शीघ्र येथोनी लंकापती जाई आपल्या स्वतःपती. जे वांछा असेल चित्ती ते पावसी शीघ्र काळे.
महादेव प्रसन्न झाले आणि रावणाला म्हणतात, रावणा तू मुक्त झालेला आहेस आता या पर्वतापासून, तू इथून चालता हो, इथून निघून जा. तुझ्या मनामध्ये जे जी काही इच्छा आहे ती ती इच्छा तुझी पूर्ण होईल. महादेवाला आशीर्वाद दिला महाराज. भोळा देव आहे महाराज महादेव. स्तुती स्तवन केलं, आराधना केली, भक्ती केली की देव प्रसन्न होतो. ज्याच्याकडं समता विषमता कधीच नाही महाराज, त्याला देव म्हणायचं. हो, कितीही काही आपण घोर पाप केले, अनेक प्रकारचे संकट कोणावर जरी आणले आणि आपण जर देवाची भक्ती केली महादेवाची, तरी महादेव आपल्याला प्रसन्न होतो आणि आपल्या मनाच्या इच्छा पूर्ण करतो. महादेवानं आता टाकवर किती असणारे संकट आणले, किती असणारे गुन्हे केले, अत्याचार केले, तरी सुद्धा रावणानं भक्ती केल्याबरोबर, स्तुती तवन केल्याबरोबर महादेव प्रसन्न झाले आणि त्या संकटाचा संकटातून महादेवानं रावणाला मुक्त केलं. आणि काय म्हणतात, रावणा तू तुझ्या घरी निघून जा, तुझ्या जी मनकामना, तुझ्या जे काही इच्छा आहेत पूर्ण होतील होतील अशा प्रकारचा वर महादेवानं रावणाला दिलेला आहे.
ऐसे महेश बोल बोलिल्यानंतर रावण म्हणे जी दातारे, कृपा केली तरी माझी वचनोत्तर सावकाश ऐकावी.
अशा पद्धतीनं महादेव रावणाला बोललेले आहेत. रावण महादेव प्रसन्न झाले आणि प्रसन्न होऊन आशीर्वाद दिला. त्याच्यानंतर रावण म्हणतो, हे कृपादाता, हे महादेवा, हे गिरिजापती, तुमची जर माझ्यावर कृपा असेल तर माझं एक वचन आहे, माझं एक बोलणं आहे, माझं वचन ऐका, माझं बोलणं ऐकून घ्या, कृपा करा आणि मी काय म्हणतो ते ऐका. अशा प्रकारे रावण महादेवाची आता महादेवाला मागणं मागत आहे. त्यावेळेस रावण काय म्हणतो ऐका.
प्रसन्न झाला श्री महादेवा तरी मज बरवा वर द्यावा. पूर्वी म्या तपो बळे ब्रह्मदेवा अवध्यता मागितली.
हो, त्या ठिकाणी रावण म्हणू लागलेला आहे, महादेवा तुम्ही जर माझ्यावर खरंच प्रसन्न झाला असला आणि खरंच मला वर देणार असाल तर मी पूर्वी ब्रह्मदेवाची तपश्चर्या केली. ब्रह्मदेवाची तपश्चर्या करून ब्रह्मदेवाला ब्रह्मदेव सुद्धा माझ्यावर प्रसन्न झाले होते आणि त्यांनी सुद्धा माझ्या मनासारखे माझे मनोगत पूर्ण होतील अशा प्रकारचे त्यांनी सुद्धा मला वर दिलेले आहेत आणि त्याच्यामुळं मी वरदानी झालेलो आहे. आणि तुम्ही सुद्धा मला माझी जी अपेक्षा आहे त्या अपेक्षेप्रमाणे जर वर दिला तर त्याच्यामध्ये माझं कल्याण होईल. मला काय वर मागायचे आहेत ते आशीर्वाद तुम्ही मला द्या. अशा प्रकारे त्या ठिकाणी रावण महादेवाला म्हणत आहे.
चतुरानने वरदान मज दिधले जे यक्षगण विद्याधर देव राक्षस दारुण यांचे तुझ मृत्यू नाही.
ज्यातेनी तुझ मृत्यू नाही. ज्यावेळेस मी ब्रह्मदेवाची तपश्चर्या केली, ब्रह्मदेव त्यावेळेस मला प्रसन्न झाले. मी वर मागितला, पशु पक्षी मानव दानव यक्ष गण गंधर्व किन्नर यांच्याकडून मला मरण येऊ नये म्हणून महादेव त्या ठिकाणी ब्रह्मदेव तथास्तु म्हणले आणि त्यांनी मला वर दिला. आणि त्याच्याही आगळा वेगळा तुम्ही मला वर द्या. तुम्ही जर माझ्यावर प्रसन्न झाले असताल, मी मागत आहे तो मला वर द्या, अशी विनंती राजा रावण महादेवाच्या समोर करत आहे.
दीर्घ आयुष्य माझ झाले ते भोगिता चित्त उबगले. आता काही असेल जे उरले लावले मी तुझ्या ध्यानी.
लाविले मी तुझ्या ध्यानी. हे महादेवा, ब्रह्मदेवानं मला वर दिलेला आहे. अहो, एकाही प्राण्यापासून एकाही जीवापासून मला धोका नाही. ते असताना मी आयुष्य आतापर्यंत भोगलेलं आहे महाराज. आ मला मृत्यूच नाही. मृत्यू नसल्यामुळं मी सुखानं आणि समाधानानं आतापर्यंतचा विषय मी भोगलेलं आहे. आता इथून पुढचं जे आयुष्य आहे, तुमची मी भक्ती केली आहे, तुम्हाला मी प्रसन्न करून घेतलेलं आहे आणि इथून पुढचा विषय परमार्थामध्ये माझं जावं म्हणून सांगितलं. कशामध्ये जावं? परमार्थामध्ये सुखानं जावं, समाधानानं जावं, अशी विनंती त्या ठिकाणी.